गंगाबाई घाट येथे विसाव्यावरती झोपण्यावरून काहीतरी वाद झाला होता, अशा एका इसमाचा मृत्यू झालेला आहे. काय घटना होती सर्व काय माहिती आहे, काय सांगा?
ही घटना पंचवीस पंचवीस दहा दोन हजार पंचवीसची रात्री साडेआठ दरम्यानची आहे. तिथे एका अज्ञात इसमाचा फोन आला होता. पोलिसांना माहिती मिळाली का इथे इथे हा एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. अशावरून आमचे बीट मार्शल तिथे गेले होते. बीट मार्शल गेल्यानंतर त्या जखमी इसमा सी आर मोबाईलमध्ये नेऊन आम्ही मेयो हॉस्पिटल येथे त्यांनी दाखल केले होते. त्यानंतर नाईट ऑफिसर हे जे होते त्यांचे स्टेटमेंट घेण्यासाठी गेले होते. तो अनकॉन्शियस होता, त्याच्यामुळे ते काही बयान काही त्याचे नोंदवता आलं नाही. तर त्याच्यावर तीन चार दिवस उपचार सुरू होता आणि दिनांक एकतीस तारखेला तो उपचारादरम्यान त्याचा मृत्यू आल्यामुळे पोलीस दवाखान्यामधून आम्हाला ते पत्र प्राप्त झाले. त्या अनुषंगाने त्या माहिती माहितीवरून त्या दिवशी मग रात्री दिनांक एकतीस दहा पंचवीस रोजी सदर याच्यामध्ये मर्ग दाखल झाला. अठ्ठेचाळीस ऑब्लिक पंचवीस सदर मर्गचा तपास ए पी I Boyne हे करत होते. त्यांनी त्या मर्गमध्ये चौकशी केली. चौकशी घटनास्थळा जा स्थळावर जाऊन तिथल्या लोकांचे स्टेटमेंट वगैरे घेतले. तर त्यातील सिक्युरिटी गार्ड होता, यानेच फोन केल्याचं त्यावेळेस सांगितले होते. आणि समोर एक कायनेटिकचं हे आहे ऑटोमोबाईल, त्यांनी सुद्धा पाहिलेली होती ही घटना. तर त्या त्यावरून चौकशीवरून ते निष्पन्न झाले का त्याच्यातील जो आरोपी होता देवराज भजनलाल यादव, हे दोघं पण म्हणजे ते बेवारस तिथे राहायचे, तिथेच झोपायचे रात्री, सोबत दारू वगैरे प्यायचे. तर विचारपुसी दरम्यान असं समजलं तर ते जे विसावा दहनघाट येथील विसावा आहे, जे ओटे आहे, तिथे ते झोपायचे. त्या झोपण्याच्या कारणावरून त्यांचं ते शिव्यागीळ आणि हे झाली. तर त्यांनी तो आपला झाडूच्या मागचे लोखंडी दंड असतो, त्यांनी त्याच्यावर डोक्यावर मारले आणि त्याच्यातच मग उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. मग चौकशीवरून मग चार तारखेला काल रात्री त्याच्यामध्ये वरिष्ठांशी बोलून तीनशे दोन आपला बी एन एस एकशे तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदरचा तपास मला मिळाला. मी पोलीस निरीक्षक फरकाळे, गुन्हे कोतवाली. सदर याच्यावरून माझा तपास सुरू झाला. तपासाच्या अनुषंगाने आज सकाळी आरोपीला तपासकामी बाहेर काढण्यात आले. त्याचे रितसर सविस्तर बयान घेण्यात आले, घटनेचे कारण जाणून घेण्यात आले, पंचासमक्ष त्याचे कपडे जप्त करण्यात आले.
आणि त्याचं रक्त वगैरे वैद्यकीय तपासणीकरिता पाठवण्यात आलं आणि पुढीलचा तपास सुरू आहे.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे?
तर बरोबर आहे. अ, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रितेश अय्यर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली A C P More madam यांना पण माहिती देण्यात आली आहे. डी सी पी साहेब यांनाही माहिती देण्यात आली.